महापालिकेच्या आयुक्तांनी केली सोलापुरातील विविध विभागांची पाहणी.
या बातमीचे प्रायोजक सोलापूरचं हक्काचं मार्केट साई सुपर मार्केट, सोलापुरात सहा शाखा.
Solapur महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आज शहरातील विविध भागांची पाहणी करून स्वच्छता, अतिक्रमण आणि वाहतूक व्यवस्थापनासंदर्भात आवश्यक त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पद्मशाली चौक, बालाजी मंदिर मागील परिसर, कुचननगर नाला, दत्तनगर तसंच पॉलिटेक्निक कॉलेज रोड परिसरातील परिस्थितीची पाहणी केली. रस्त्यांवर महिनोन महिने पार्क करून ठेवलेल्या वाहनांवर कारवाई करण्याच्या दृष्टीनं अशा वाहनधारकांना नोटीस देण्याचे निर्देश त्यांनी संबंधित विभागाला दिले. पॉलिटेक्निक कॉलेज परिसरातील रस्त्याच्या कडेला वाढलेलं गवत तात्काळ काढून टाकण्याचे आदेश देण्यात आले. तसंच हवामान केंद्र ते स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगण रस्ता या मार्गावरील गवत, झुडपं, आजोरा तसंच अतिक्रमणं तातडीनं दूर करण्याचे निर्देश दिलेत. स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगण परिसरात स्वच्छता मोहीम राबवून मैदान व परिसर स्वच्छ ठेवण्याचे तसेच वॉकिंग ट्रॅक आणि ओपन जिमची दुरुस्ती करण्याचे आदेश दिले आहेत. डॉक्टर ओंबासे यांनी जिल्हा नियोजन समितीकडून ओपन जिमसाठी आवश्यक निधी उपलब्ध करून घेण्याबाबत प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिलेत. तसंच कर्णिकनगर ते वालचंद कॉलेज रोड या मार्गावर खाद्यपदार्थ विक्रेते आणि चायनीज गाड्या उभ्या करून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्यांना नोटीस देऊन योग्य कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आलेत. यावेळी माननीय आयुक्त यांनी श्री मार्कंडेय जलतरण तलाव इथं भेट देऊन पाहणी केली. त्यांनी मार्कंडेय उद्यानाची पाहणी करून उद्यान परिसरातील स्वच्छतेबाबत तसंच नागरिकांच्या सोयीसुविधा वाढवण्यासाठी आवश्यक ती कामं तातडीनं हाती घेण्याच्या सूचना संबंधित विभाग प्रमुखांना दिल्या. या पाहणी दरम्यान उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी तसंच विभागीय अधिकारी, संबंधित विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.